एक मूवी जगभरात आता चांगलाच गाजतोय आणि तो एका स्पोर्टसाठी प्रसिद्ध झालाय. तो मूवी म्हणजे एफ वन. तसेच एफ वन ही जगातील सर्वात महागड्या स्पोर्टपैकी एक आहे आणि ही एफ वन रेसिंग स्पर्धा काय आहे हे अनेकांना माहितीच नसते, याबद्दलही सांगणारच आहे. पण अजून एक गोष्ट म्हणजे ही एफ वन स्पर्धा भारतातही व्हायची, पण नंतर काही वर्षांनी ती बंद झाली. काय कारण आहे ती स्पर्धा भारतात बंद होण्याची, ज्यासाठी सरकारने तब्बल पाचशे कोटीपेक्षा जास्त खर्च केला, तरीही ही स्पर्धा भारतात बंद झाली. हॅलो, मी श्रुती. पाहूया त्या व्हिडिओतून एफ वन ही काय स्पर्धा आहे आणि भारतात का बंद झाली याबद्दल. एफ वन जगातील सर्वात मोठ्या स्पर्धांपैकी एक आहे, ज्यामध्ये सगळ्यात जास्त धोका देखील असतो, कारण त्या गाड्यांची स्पीड इतकी असते की जर त्या गाड्या धडकल्या तर मृत्यू सुद्धा होऊ शकतो. पण तरीही या खेळाची लोकप्रियता जगभरात आहे. एफ वन म्हणजेच फॉर्म्युला वनची स्थापना एकोणीसशे पन्नास मध्ये जागतिक अजिंक्यपद स्पर्धेच्या स्वरूपात करण्यात आली होती. त्याच वर्षी तेरा मे रोजी युनायटेड किंगडम मधील सिल्वर स्टोन सर्किटच्या माजी रॉयल एअरफोर्स स्टेशन येथे पहिली शर्यत आयोजित करण्यात आली होती. पण त्याला फॉर्म्युला वन का म्हणतात? कारण फॉर्म्युला म्हणजेच नियम आणि कायदे. त्यात काही नियम आहेत ज्यामध्ये कारची रचना, इंजिनचा आकार, घटकांचा वापर आणि बरेच काही समाविष्ट आहे, जे सर्व स्पर्धकांनी पाळले पाहिजेत. त्यामुळे याला एफ वन असे नाव देण्यात आलं आहे. तसेच या एफ वन ला आणखी एका नावाने ओळखले जाते आणि ते म्हणजे ग्रँड प्रिक्स शर्यत. ही स्पर्धा पाहण्यासाठी जगभरातून करोडो लोक येत असतात, त्यामुळे देशातील उत्पन्नात सुद्धा चांगलीच भर पडते. भारताने सुद्धा ही एफ वन स्पर्धा घेतली होती. या स्पर्धेला इंडियन ग्रँड प्रिक्स हे नाव देण्यात आलं होतं. त्यासाठी सरकारने या स्पर्धेला मान्यता देखील दिली आणि एफ वन रेसिंग मैदानाचे काम चालू झाले. यासाठी तब्बल पाचशे कोटींचा खर्च करण्यात आला आणि दोन हजार अकराला बुद्ध इंटरनॅशनल सर्किट या मैदानाचे काम पूर्ण झाले. त्याच वर्षी पहिली एफ वन स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत अनेक चाहत्यांनी हजेरी लावली आणि आयोजकांना त्या एका सीझनचा नफा तब्बल एकशे सत्तर कोटींचा झाला होता. त्यामुळे आयोजकांना आणि प्रेक्षकांना असं वाटत होतं की कायमची ही स्पर्धा भारतात पार पडेल, पण झालं उलटच. ही स्पर्धा फक्त दोन वर्ष चालू राहिली, म्हणजेच दोन हजार तेरा पर्यंत. पण इतक्या सगळ्या भारतीय चाहत्यांचा प्रतिसाद आणि कमाई करून सुद्धा एफ वन स्पर्धा भारतात बंद का झाली? पहिलं कारण म्हणजे कर धोरण, म्हणजेच टॅक्सेशन. बुद्ध इंटरनॅशनल सर्किट जिथे आहे त्या उत्तर प्रदेश सरकारने फॉर्म्युला वन ला फक्त एक मनोरंजक खेळ आहे असं म्हणलं, आणि त्याला क्रीडा मान्यता दिली नाही आणि फक्त मनोरंजन म्हणून पाहण्यात आलं. यामुळे आयोजकांना तिकीट विक्री, ब्रॉडकास्टिंग, स्पॉन्सरशिप यावर अधिक कर भरावा लागला. एंटरटेनमेंट टॅक्स दर तर त्या काळात तीस टक्केपेक्षा जास्त होती, जी कोणत्याही क्रीडा स्पर्धेसाठी खूपच जास्त मानली जाते. यामुळे आयोजकांवर आर्थिक ओझं वाढलं आणि शर्यत फायदेशीर राहिली नाही आणि हे एक कारण ठरलं स्पर्धा बंद होण्याची. दुसरं कारण म्हणजे सरकारचा पाठिंबा. सर्किट तयार करताना काही प्रमाणात सरकारी मदत मिळाली होती, पण त्यानंतर सातत्याने पाठिंबा मिळाला नाही. फॉर्म्युला वन हा भारताच्या क्रीडा क्षेत्रावर फारसा परिणाम करत नाही अशी धारणा देखील यामागे होती, त्यामुळे हे सुद्धा कारण ठरलं. तसेच फायनान्शियल वायबिलिटी, प्रशासकीय अडथळे, ऑडियन्स यासारख्या अडचणींमुळे सुद्धा ही स्पर्धा बंद करण्यात आली असावी. पण आता सरकार या रेसिंग स्पर्धा पुन्हा भारतात येण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि खरं तर यासारख्या स्पर्धा भारतामध्ये होणे गरजेचं आहे असे अनेक चाहत्यांना वाटतं. आता पाहावं लागणार आहे की सरकार कधी इंडियन ग्रँड प्रिक्स स्पर्धा चालू करेल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच क्रीडा अपडेटसाठी सबस्क्राईब करा एजीसी स्पोर्ट्सला.